चिकन बिकन खायला काय हो का. चिकनची भाजी मस्तपैकी एकदम तरी आली, एकदम छान तरी हो का, एकदम झणझणीत खणखणीत चिकन भाजी. वाव, कधी खाते असं झाले. चिकन पीस, लेग पीस झाली तयार भाजी स्वयंपाकाची. आता खायचं राहिले बाकी काही. भात केला इथं, जिरा राईस केला बरं का, जिरा राईस ही. आणि
आई,
हा
आई, तुला सांगू का, ते आपण गाडी घेतली होती ना, तसली ती समृद्धी चालवत होती ना गाडी, तर ते हे काय बोलतात ते आजूचे बाबा बोलतात की नाही, ह्या वाघमाऱ्याने पण घेतली, ह्या गाडीला ना आमच्या ठोकणार होते.
काय हां
काय बाई गाडी.
भाकरी केल्याची बाजरीच्या भाकरी, मटण कालवण खायला या सगळ्यांनी एकदम.
ते लोक मला
ए बंद करू का गॅस? काय ना भाताचं जरा शिजायचं आहे का अजून?
इकडं बघा,
झाले उकळी आली, बंद करते मटणाचं.
मी पण येणार आहे, मला नाही सांगायचं बाबा कुठं पण यायचं नसतं, कुठे येऊ
चिकनचं बंद करते, पण ती राहिले ना जरा थोडं 2 मिनटंच.
मी येणार का सांगू?
मग काय आता चांगलं चांगलं खायला चक्कर बिक्कर येते म्हणलं जरा चांगलं चांगलं खावं का नाही सांगा बरं.
कारण तुम्ही ले
त्या दिवशी मी 3 किलो ॲपल आणले, गोड गोड मस्त छान पौष्टिक आहार चांगले बऱ्यापैकी दिले त्यांनी.
आई, मी येणार आहे ग, मला पाठवलं नाही तर बघ, तू मला पाठवलं नव्हतं ना तू. माझे नाव सायली आरडे, वडिलांचे नाव
केवढीशी राहिलं सफरचंद हो का,
अर्जुन आरडे, आईचे नाव सविता आनंद आगरे.
हो का सफरचंद आणले खायला मस्तपैकी.
एकता तिसरे.
तिथले मस्तपैकी सफरचंद मला इतकं भारी काय पण भेटतं ना, काय बी खाऊ खाऊ वाटते ना, नाव वाटते काय पण, पण
नाव Prabhavati Tukaram Waghmare. दोन कांदा, मिरची.
पैसा पण पाहिजे ना तेवढा. भात पण झालाय बरं का.
आई, फॅन लावून आले, गरम झालंय.
लाईट आहे का? गोड तर इतका चाकवांचा पापलेट लय भारी गोड टेस्ट, ताजे टवटवीत आहेत बरं का, एक सुद्धा सडकं किडकं मिडकं नाही. लय महाग नाही, स्वस्त. किती स्वस्त, 150 रुपये, 100 रुपये किलो.
हे खायचं का?
इतकं भारी
नादी लागत नको.
आधी?
भेटतं का सफरचंद? इथं मागं गेलं 180 रुपये किलो म्हणलं इथं गावात, आणि तिथं बघा एवढं स्वस्त आहे का नाही फरक. म्हणून त्या दिवशी 3 किलो आणले होते. आता 5-6 दिवस झालं खातोय, आतापर्यंत चालत अजून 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 आहे ते 5-6. सगळ्यांनी खाऊन किती खातेच तरी हाय शिल्लक अजून.
मस्त आले, छान. Bye bye. कसं वाटलं चिकन? आता खाताना मी संध्याकाळी मी चालेल. आता बाहेर चालेल मी, आता जेवायला वेळ नाही माझ्याकडं. आलं ना, जेवताना व्हिडिओ दाखवेल तुम्हाला मी, कसं चिकन झालं ते सांगते. Bye bye.